नमस्कार मित्रांनो, Dr More share market या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर एक स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग किंवा investment दोन्ही करत असताना एक Risk management गरजेचं आहे. एक Risk management म्हणजे काय? एक जोखीम व्यवस्थापन. तर ते कोणत्या प्रकारचं जोखीम व्यवस्थापन पाहिजे आपल्याला ट्रेडिंग करत असताना, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर मी जे काही व्हिडिओ बनवत आहे तुमच्यासाठी, ते सहजासहजी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ सहजासहजी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. तर एक ज्यावेळेस आपण स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग करतो त्यावेळेस कुठेतरी टेक्निकल ॲनालिसिस व नॉलेज पाहिजे, शिस्त पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तर आहेतच, परंतु एक Risk management म्हणजे जोखीम व्यवस्थापन हा एक विषय ट्रेडिंगमधला असा आहे मित्रांनो, हे जर ज्याला समजला ते त्याला एक प्रॉफिट कमवण्यापासून कोणी रोखू शकत नाही. त्याचं कारण काय की आपण तर ट्रेडिंगमध्ये पैसे कमवण्यासाठी येतोच, पण ज्यावेळेस आपले पैसे जातात त्यावेळेस काय करायचं, किंवा ज्यावेळेस आपले पैसे जायला लागले त्यावेळेस काय करायचं, हिथं तर सगळ्यात मेन प्रॉब्लेम म्हणजे हिथं तर मेन विषय आहे. किंवा 90% लोक जे लॉस करतात त्याचं हीच कारण आहे, किंवा त्यांना Risk management ही काय असतं ही पूर्णपणे बऱ्यापैकी कुठेतरी त्यांना नॉलेज नसतंय, त्यामुळे ती प्रॉब्लेम कुठेतरी क्रिएट होतो. तर एक Risk management पाहिजे. रिस्क मॅनेजमेंटचे जे काय पद्धत आहे, तुम्ही एखादा ट्रेड प्रॉफिट कमवण्यासाठी घेतात आणि ती जर तुमच्या लॉसमध्ये चालला तर तुम्हाला जी काय प्रोटेक्ट करण्याचं जे काय साधन असतं ते असतं ते Risk management. मग एक पहिला रिस्क मॅनेजमेंटचा प्रकार असा आहे की एक पैशाचं व्यवस्थापन ही एक रिस्क मॅनेजमेंटचाच भाग आहे. की मित्रांनो, एक तुम्ही ट्रेडिंग करतात, जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल तर तुमच्याकडे जर एक 100 रुपये कॅपिटल असेल तर तुम्ही एक 80 रुपयाची गुंतवणूक केली पाहिजे, सेफ गुंतवणूक, आणि 20 रुपयाची ट्रेडिंग केली पाहिजे. मग हे कुठेतरी एक नियोजन असतं ना, हे कुठेतरी एक रिस्क मॅनेजमेंटचाच भाग आहे. म्हणजे तुम्ही जर एक 80 रुपयाची investment जर केली तर 20 रुपयाच्या ट्रेडिंगमधून जे काय तुम्हाला थोडं बहुत लॉस होणार आहे, ट्रेडिंगमध्ये जी काय रिस्क असते त्याच्यामुळं तुमची कुठेतरी एक मानसिकता खालावणार नाही, डिस्टर्ब होणार नाही. त्याच्यामुळं ही एक Risk management म्हणजे ह्या गोष्टी गरजेच्या आहेत की जास्तीत सगळ्या पैसे तुमच्याकडे जर एक समजा 1 लाख रुपये आहेत आणि 1 लाखच्या 1 लाख रुपये घेऊन ट्रेडिंगमध्ये येऊ नका. 50,000, 70,000, 80,000 एक तुमच्या तुमच्या रिस्क ॲपेटाईटनुसार मी तर म्हणतो एक 80,000 रुपये गुंतवणूक करा, 20,000 रुपयाची ट्रेडिंग करा. हा झाला पहिला विषय. दुसरा विषय म्हणजे एक स्टॉप लॉस. स्टॉप लॉस वापरा. स्टॉप लॉस वापरणे म्हणजे स्टॉप लॉस म्हणजे काय मित्रांनो, की ज्यावेळेस तुमचा ट्रेड तुमचा अगेन्स्ट जातो, म्हणजे तुमच्या विरोधात एखादा ट्रेड जातो आणि त्यावेळेस कुठेतरी एक लॉसचं लिमिट असते, त्याला स्टॉप लॉस असं म्हणतात. मग ही स्टॉप लॉस वापरणं ही एक रिस्क मॅनेजमेंटचा भाग आहे आणि प्रत्येकाने मित्रांनो ट्रेडिंगमध्ये स्टॉप लॉस लावला पाहिजे आणि एक सिस्टीममध्ये स्टॉप लॉस लावायचा. काही जण काय करतात किंवा एक स्टॉप लॉस असतोय म्हणून आपल्या डोक्यात ठेवते स्टॉप लॉस, मग ती ॲप्लिकेशन म्हणजे सिस्टीममध्ये स्टॉप लॉस लावत नाहीत. मग ही कुठेतरी ज्यावेळेस ट्रेडिंग आपल्या लॉसमध्ये जाते त्यावेळेस कुठेतरी डोक्यातला स्टॉप लॉस वाटतं थांबावर जाईल, ह्या हिशोबाने कुठेतरी मग जास्त लॉस होतो. त्याच्यामुळे तुम्ही एकदम म्हणजे ॲक्युरेटली स्टॉप लॉस लावा. स्टॉप लॉस गेला तरी काय हरकत नाही, नेक्स्ट टाईम आपलं टार्गेट येऊन तो लॉस रिकवर होईल, अशा मानसिकतेवर चला मित्रांनो. दुसरं Risk management झालं. तिसरं एक Risk management position sizing, म्हणजे पोझिशन साईज म्हणजे तुम्ही तुम्ही एखादा ट्रेड घेतात, मग त्याला जे काही कॅपिटल आहे ना, प्रत्येक ट्रेडला तुम्ही कॅपिटल किती लावायचं ही एक तुमचं तुमचं प्रत्येकाचं एक पर्सनल बिहेवियर असतो, पर्सनल रिस्क ॲपेटाईट असते. त्याच्यानुसार तुम्ही पोझिशन साईज ठरवा, तुम्हाला एक लॉस किती करायचा आहे त्याचं एक लिमिट राहू द्यात. आणि म्हणजे त्या गोष्टी जर तुम्ही जर पोझिशन साईज तुमच्या आवाक्यात जर ठेवली तर कुठेतरी एक मार्केटमधून शिकू शकताल, कमवू शकताल. कारण की तुम्ही जर अति पैसे जर आणले मार्केटमध्ये आणि तिथं जर मोठा जर लॉस केला तर तुम्ही नेक्स्ट टाईम न शिकता पैसे अजून घालवसाल. त्याच्यामुळे एक लिमिटेड पोझिशन सायझिंग ठेवा. हे झाला तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा म्हणजे एक रिस्क रिवॉर्ड रेशो. हा एक मित्रांनो गरजेचा विषय. रिस्क रिवॉर्ड रेशो म्हणजे काय की तुम्ही एखादा ट्रेड घेतात, त्याच्यात रिस्क किती आणि रिवॉर्ड म्हणजे काय प्रॉफिट. ओके, तर प्रॉफिट किती आणि रिस्क किती ह्या गोष्टी एक रेशो असतो. म्हणजे तुम्ही जर 10 रुपये मार्केटमध्ये कमवायला आलात तर ते 10 रुपये कमवण्याच्या अपेक्षेमध्ये तुम्ही लॉस किती करणार त्याची एक हे असते, म्हणजे कॅल्क्युलेशन असते. म्हणजे तुम्हाला जर मार्केटमध्ये 10 रुपये कमवायचे असतील तर तुम्ही 5 रुपयाची रिस्क घ्या, नाहीतर 10 रुपये कमवायचे आणि 20 रुपयाची रिस्क असं करू नका मित्रांनो. हे असं केलं तर आपण ट्रेडर होणार नाही. ओके, आणि परत कुठेतरी मार्केटलाच आपण गॅम्बलिंग म्हणून. त्याच्यामुळे एक रिस्क रिवॉर्ड रेशो एक आपल्याला जर एक इंट्राडे ट्रेडिंगमध्ये किंवा बाकीच्या अदर ट्रेडिंग इन्स्ट्रुमेंटमध्ये जर ट्रेडिंग करायची असेल तर एक 1:2च्या पुढे रिस्क रिवॉर्ड असावा, मिनिमम 1:2 तरी असावा. म्हणजे तुम्ही जर 10 रुपये जर कमवायचे, 10 रुपये जर कमवायचे असतील तर 5 रुपयाचे, म्हणजे तुम्ही एक 10 रुपयाची जर रिस्क घेतली तर एक 20 रुपयाचं टार्गेट ठेवा मित्रांनो. ओके, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही लॉस 10 रुपये करचाल त्यावेळेस 20 रुपये कुठेतरी म्हणजे प्रॉफिट कमायची तुमची हे पाहिजे, टार्गेट पाहिजे. आणि मित्रांनो एक सक्सेसफुल ट्रेडर इथं तर कुठेतरी एक वेगळा पडतो. 100 लोकांना 10 जी ट्रेडर असतात का इथं तर वेगळे पडतात. त्याचं एक हे आहे, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस ट्रेडिंगमध्ये लॉस करतात त्यावेळेस लॉस किती करतात आणि तुम्ही ज्यावेळेस ट्रेडिंगमध्ये प्रॉफिट करतात, ट्रेडमध्ये एका प्रॉफिट किती करतात, ह्याचं जे काय तुमचं जे नियोजन असतंय ना ह्याच्यावर तुम्ही कुठेतरी सक्सेसफुल ट्रेडर होतात. म्हणजे तुम्ही जर लॉस करताना जर लॉस कमीत कमी करत असाल आणि प्रॉफिट करताना जर प्रॉफिट जास्तीत जास्त करत असाल तर ॲट the end तुम्ही कुठेतरी प्रॉफिटमध्ये राहणार आहेत. आपला स्टॉप लॉस हा एक आपल्या ट्रेडिंगमधला कुठेतरी एक कॉस्ट पाहिजे. म्हणजे आपण एखादा धंदा करतो, एक 100 रुपयाचं आपण एखादी वस्तू विकतो दुकानात, वरून 80 रुपयाला घेतो, 100 रुपयाला विकतो, मग आपल्याला काय 100 ते 100 प्रॉफिट नसतं, 20 रुपये प्रॉफिट असतं. तसं जे काय प्रत्येक धंद्यात जसं काय एक थोडा बहुत जे कॉस्टिंग असते, म्हणजे प्रत्येक धंद्यात जे काही खर्च असतो ना धंदा करण्यासाठी, ती खर्च आहे आपला स्टॉप लॉस. अशा हिशोबाने चाला. म्हणजे स्टॉप लॉसला तुम्ही एक पॉझिटिव्ह वेने घ्या. तुम्ही जर एक निगेटिव्ह वेने स्टॉप लॉसला जर घेतलं तर मित्रांनो आपण कुठेतरी रिस्क मॅनेजमेंट फॉलो करू शकणार नाही, कुठेतरी आपण एक प्रॉफिटेबल ट्रेडर होऊ शकणार नाही. त्यासाठी तुम्ही या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या, नोट डाऊन करून घ्या मित्रांनो. व्हिडिओज आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओज आवडलं तर लाईक करा. म्हणजे मी कुठेतरी मलाही कुठेतरी कॉन्फिडन्स येईल बऱ्यापैकी, मी कुठेतरी एक कंटेंटफुल व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत चालेल. Thank you, धन्यवाद.